राज्यातलं चित्र बघायचं झालं तर महायुतीची सरशी होण्याचा अंदाज आहे. महायुतीला अठ्ठावीस, मविआला एकोणीस जागा मिळण्याचा अंदाज हा एक्झिट पोलमधून समोर येतोय. भाजपच मोठा भाऊ असणार आहे, मात्र पंचेचाळीस पारचं स्वप्न भंगणार असं ही आकडेवारी एक्झिट पोलची तरी सांगतेय. महाराष्ट्राचा एक्झिट पोलचा अंदाज नेमका काय वर्तवतोय? पंचेचाळीस पारचं स्वप्न भाजपचं भंगतंय, मात्र मोठा भाऊ भाजपच असेल, सर्वात मोठा पक्ष भाजपच असेल. तर काय म्हणतायत वेगवेगळे exit poll महाराष्ट्राबद्दल? टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट म्हणताय की एनडीएला बावीस जागा मिळतील म्हणजेच महायुतीला, आणि महाविकास आघाडीला म्हणजे इंडियाला पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट वर्तवतोय. इतरांसाठी एक जागा देत आहेत. एबीपी सी वोटर्सनुसार एनडीएला चोवीस जागा मिळतील असा अंदाज आहे, तेवीस जागा इंडियासाठीचा अंदाज आहे. टाइम्स now ईटीजीचा अंदाज आहे महायुतीसाठीचा, एनडीएसाठीचा सव्वीस जागांचा, तर तिकडेच इंडियासाठीचा अंदाज आहे बावीस जागांचा. न्यूज ट्वेंटी फोरचा अंदाज आहे राज्यातला म्हणजेच महाराष्ट्रासाठीचा एनडीएचा तेहतीस जागांचा, तर इंडियाला मिळतायत या ठिकाणी पंधरा जागा असं न्यूज ट्वेंटी फोरचा exit poll सांगतोय. रिपब्लिकच्या एक्झिट पोलनुसार सुद्धा बत्तीस जागा या महायुतीच्या वाट्याला येतील असा अंदाज आहे, तर सोळा जागा इंडियाच्या वाट्याला येतील असा अंदाज आहे. इतरांना इथे शून्य जागा मिळताना रिपब्लिकचा exit poll सांगतोय. तर india टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महाराष्ट्रात सत्तावीस जागा महायुतीच्या वाट्याला जातील, एकवीस जागा या महाविकास आघाडीच्या वाट्याला जातील असा अंदाज वर्तवला जातोय. या सगळ्याची साधारणतः सरासरी काढायची झाली तर राज्यात महायुती सगळ्यात जास्त जागा मिळवेल, अठ्ठावीस जागांचा सरासरी या सगळ्या एक्झिट पोलनुसार निघते, तर एकोणीस जागांची सरासरी ही india आघाडीसाठी निघते म्हणजेच मविआ आघाडीसाठी निघते.